का ह्या पालकांना त्यांच्या मुलांचं हित कळत नाही? का सगळ्या गोष्टी फुकट मिळत आहेत त्यामुळे कशाची किंमतच नाहीये? सोनाली अतिशय तावातावाने बोलत होती आणि साठेबाई अत्यंत शांतपणाने ऐकून घेत होत्या. सोनालीचं बोलणं झाल्यानंतर साठेबाईंनी तिला चार महत्वाच्या गोष्टी सांगितल्या. ह्या गोष्टी आपल्यासाठीही खूप महत्वाच्या आहेत, त्याच्यामुळे गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सोनाली इकडच्या वस्तीमध्ये काही महिने झाले शिकवायला येत होती. विषय कोणता माहितीये? गणित. पहिल्या पहिल्यांदा ती मुलांसाठी खाऊ घेऊन जायची. तिला ह्याच्यातनं खूप आनंद मिळायचा आणि पहिल्या पहिल्यांदा ना वर्गसुद्धा भरलेला असायचा. हळूहळू मुलांची संख्या कमी व्हायला लागली. मग तिने पालकांना बोलवलं, त्यांच्याशी संवाद साधायला सुरुवात केली, शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. मग काय, परत वर्ग भरायला सुरुवात झाली. पण ही परिस्थिती फार दिवस टिकली नाही. हळूहळू मुलांची संख्या कमी झाली आणि आज वर्गात पाऊल टाकलं त्यावेळेला फक्त 2 मुलं होती. मग सोनाली चिडली आणि साठेबाईंकडे येऊन तिने बडबड केली. तिला पूर्णपणे बोलून दिलं आणि मग साठेबाई म्हणाल्या, तुला असं वाटणं खूप साहजिक आहे सोनाली. म्हणजे त्यांनी तिला काय वाटतं आहे ह्याला व्हॅलिडेशन दिलं, मान्यता दिली. सोनाली थोडीशी शांत झाली. त्या म्हणाल्या, तू ज्या वेळेला इथे काम करायला सुरुवात केली त्याच वेळेला सांगितलं होतं की नाही की इथे काम करणं हे खूप पेशन्सचं काम आहे. तुम्हा सगळ्या व्हॉलेंटियर्सना हे काम धीराने करायला लागणार आहे. सोनाली म्हणाली, हो, इतके दिवस तेच करते आहे. पालकांना समजावून दिलं तरी कळत नाहीये. साठेबाईंनी तिला एकच प्रश्न विचारला, सोनाली, तुला शाळा किती आवडत होती? तुला अभ्यास करायला किती आवडत होता? सोनालीचं उत्तर तयार होतं, मला नव्हता अभ्यासात रस, पण आई वडील होते ना, त्यांनी माझ्या मागे लागून सगळं करून घेतलं.
साठेबाई म्हणाल्या, अगं तुझे आई वडील कोणत्या परिस्थितीतनं आले ते बघ, त्यांचं शिक्षण बघ, ते काय करतात ते बघ. इकडच्या लोकांना ही बॅकग्राऊंडच नाही आहे, तर त्यांना कसं समजेल हे? तुझ्या नवऱ्याची बदली झाली, तुम्ही दुसऱ्या शहरात गेलात, तुझ्या मुलाचे मार्क कमी झाले, तू आरडाओरडा करत होतीस, तुझे आई बाबा काय म्हणाले? त्या मुलाला तिथे रुजायला तर वेळ देशील, तेवढा Patience तर दाखवशील. मग इकडच्या मुलांना हे कळायला की जिथे ही परिस्थितीच नाहीये शिक्षणाची, तिथे त्यांना वेळ नको का द्यायला? हा Patience आपल्याला दाखवायला हवा. इकडे जी परिस्थिती आहे, आई वडील अशिक्षित असणं, सुविधा नसणं, ह्या गोष्टी माहिती असणं हे महत्वाचं आहे. हा अवेअरनेस असणं, हा अवेअरनेस आल्यानंतर ही गोष्ट, ही परिस्थिती मान्य करता आली पाहिजे जशी आहे तशी. आता ह्याला माइंडफुलनेसमध्ये नॉन स्ट्रायव्हिंग असं म्हणतात. होतंय कसं की काही वेळेला कळतंय की ही परिस्थिती अशी आहे, मग होतंय मला ही परिस्थिती अशी नकोच आहे. हा तुझा रेझिस्टन्स होतो, प्रतिकार होतो आणि तिथे मग स्ट्रेस तयार व्हायला सुरुवात होते. तू असं बघ ना की तू 100 मुलांना शिकवलंस, पण 2 मुलं सातत्याने येत आहेत. 100% असं काहीच नसतं. मग 2% तू समाधानी राहा. हळूहळू ही संख्या वाढत राहील. आणि ह्या सगळ्याला तू जर का अशा पद्धतीने बघितलंस तर तुझा पेशन्सही वाढेल. म्हणजे माइंडफुलनेसमधला दुसरा जो स्तंभ आहे Patience, तोही आपल्याला प्रॅक्टिस करायला पाहिजे. अशा पद्धतीने अवेअरनेस परिस्थितीचा, त्याला जसं आहे तसं मान्य करणं, त्याला प्रतिकार न दाखवणं, त्याच्यासाठी काम करणं, आपण थकलो तर तेही मान्य करणं आणि त्यासाठी स्वसमानुभूती म्हणजे सेल्फ एम्पॅथी दाखवणं, ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर पेशन्सही वाढीला लागेल. ह्या गोष्टी मला खूप पटतायत. तुम्हाला काय वाटतं आहे या गोष्टीविषयी हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटतो आहोत, तोपर्यंत अच्छा.